नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय मुलुंड, मुलुंड पूर्व इथे लाईव्ह शॉपी प्रदर्शन भरवण्यात आलंय उन्नती हॉलमध्ये आणि हे प्रदर्शन ओळखलं जातं बजेट फ्रेंडली प्रोडक्टसाठी. म्हणजे इथे आपल्याला सर्व काही जे ते एकदम स्वस्त रेटमध्ये मिळणार आहे. मग तुम्ही कुर्ती, साडी, ज्वेलरी सर्व काही जर तुम्ही स्वस्तामध्ये जर शोधत असाल तर तुम्ही या प्रदर्शनामध्ये आवर्जून आलं पाहिजे. 7, 8, 9 फेब्रुवारी वेळ असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. चला आज जाऊन पाहूया आपल्याला कोणकोणत्या गोष्टी पाहायला मिळतात. हे बघा मित्रांनो, इकडे येण्यासाठी ना मुलुंड स्टेशनला उतरला ना पूर्व साईडला आहे ना मुलुंड स्टेशन आणि तिथं फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती लाईव्ह शॉपी एक्झिबिशन भरवण्यात आलंय आणि खास महिलांसाठी खास स्वस्त मस्त बाजारपेठ असं या प्रदर्शनाचं नावच आहे. त्यामुळे इकडे जे आहे ते सर्व आपल्याला बजेट फ्रेंडली वस्तू पाहायला मिळणार आहे. पण अशा प्रकारे ना पूर्ण प्रदर्शन भरवण्यात आलंय. तर आता आपण एक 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 स्टॉल पाहणार आहोत. हे प्रदर्शन ओळखलं जातं बजेट फ्रेंडलीसाठी आणि सर्व काही तुम्हाला एकदम स्वस्त रेटमध्ये पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रदर्शनामध्ये तुम्ही आवर्जून आलं पाहिजे. स्टॉल नंबर 2. नमस्कार ताई, आपल्याकडे काय कलेक्शन आहे?
नमस्कार. माझ्याकडे साड्यांचं कलेक्शन असणार आहे.
अच्छा
त्याच्यामध्ये ही रजवाडी डोलामध्ये एक असणार आहे.
अच्छा,
ही जालमध्ये म्हणजे डोला सिल्क मध्ये वेगवेगळे कलर्स आणि हा जा हा तर असे वेगवेगळे आहे.
जाल पॅटर्न आहे, भरीव आहे.
आणि आपल्याकडे हे याच्यामध्ये दाखवतो मी, हे काठपदर मध्ये येणार आहे.
अच्छा
पूर्ण जरीचं वर्क असणार आहे.
अच्छा, सुंदर.
आणि याच्यामध्ये आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊज विथ साडी असणार आहे.
हा,
आता खूप छान छान असं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन असणार आहे.
अरे वा, सुंदर.
पूर्ण मिरर वर्क केलेली आहे, ब्लाऊज पण मिरर वर्क केलेला आहे.
अच्छा.
आणि ही एक आहे, हा रेडीमेड ब्लाऊज असणार आहे.
अच्छा, वेडिंग स्पेशल आहे.
हो, वेडिंग स्पेशल फॅन्सी डिझायनर.
बरोबर, खूप छान आहे.
आणि आपल्याकडे एक विचित्र सिल्क मध्ये पण असं आहे पॅटर्न.
अच्छा, वा, सुंदर.
असे येणार. ही पण अशी डिझायनर साडी येणार आहे, त्याला पण रेडीमेड ब्लाऊज आहे.
अच्छा अच्छा,
आणि बेल्ट असणार आहे साडीला, बेल्ट.
हा बेल्ट असणार आहे.
ठीक आहे. अजून याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स पण आहेत. आणि मेन म्हणजे माझ्याकडे आरी वर्कचे ब्लाऊज पीस आहेत, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स पण आहेत.
अच्छा अच्छा, हा भरपूर सारं डिझाईन आहे.
खूप छान असे, हो खूप डिझाईन्स असणार आहेत आपल्याकडे.
खूप छान कलेक्शन आणलंय, म्हणजे स्पेशली लग्न सराईसाठी तर बेस्टच आहे.
खूप छान. हो, लग्न सराई. ही एक साडी असणार आहे, पूर्ण साडीला असे टसल्स. आणि ही पण एक आहे प्लेन साडी आहे, रेडीमेड ब्लाऊज आहे याला.
अच्छा,
आणि हे डोला सिल्क मध्ये आहे, आता ट्रेंडिंग मध्ये असणारा डोला सिल्क, खूप रिझनेबल रेट मध्ये भेटणार आहे तुम्हाला.
बरोबर.
हा पण एक जिम्मी चू मध्ये आहे ही साडी, आणि रेडीमेड ब्लाऊज असणार आहे याला.
अच्छा,
असं रेडीमेड ब्लाऊज दिसतं.
सुंदर.
आणि हे जिम्मी चू मध्येच वेगवेगळे कलर्स आहेत आणि डोला सिल्क आहे. ठीक आहे.
आपला नंबर सांगा ना ताई.
माझा नंबर आहे 9545648242 आहे.
ताईंचं कार्ड आहे, यावरती नंबर आहे. जर तुम्हाला यापैकी काही आवडलं तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
Yes, thank you.
नमस्कार, मी सोनाली गोतुरकर. सोना बुटीक नावाचा माझा ब्रँड आहे. माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज आणि शॉर्ट कुर्तीचं कलेक्शन असतं. तर माझ्याकडे जे कलेक्शन आहे 350 पासून स्टार्ट होतं ते 1500च्या रेंजमध्ये. स्लीव्हमध्ये रेग्युलर वेअरचे आहे, स्लीवलेसमध्ये जे आहे त्याला शॉर्ट आतमध्ये स्लीव्ह अटॅच असणार आहे प्रत्येक वेळा. तसेच पैठणीमध्ये पण स्लीवलेस आहेत अवेलेबल. सॅटिन सिल्कमधलंही कलेक्शन आपल्याकडे आहे. खादी कॉटनमध्येही आहे. ब्रायडलमध्ये सुंदर असं कलेक्शन आहे. बॅक साईड सुंदर असं हाताचं पॅटर्न आहे बॅक साईड. तसेच माझ्याकडे ब्रॉकेटमध्ये बरेच कलर व्हेरिएशन अवेलेबल आहे. एकदम सॉफ्ट ब्रॉकेट आहे. बॅक साईड अशी येणार आणि ह्या ब्रॉकेटमध्ये आपल्याकडे प्लस साईज अवेलेबल आहे 46, 48 पर्यंत. प्लस साईज मधला एक पीस दाखवते. सुंदर असं प्लस साईज मधला पीस आहे आणि ह्याला आतमध्ये रेडी साईज 44 असूनही आतमध्ये 2-2 इंचाचं मार्जिन दिलेलं आहे दोन्ही साईडला.
आणि त्यानंतर हे वाले, हे वाले.
हे 450, 550च्या रेंज मधले आहे. पैठणीचंही कलेक्शन आहे मल्टी कलर मध्ये. हे पैठणीमध्येही पॅटर्न अवेलेबल आहे. सुंदर असे.
आणि हे जे आहे?
हे शॉर्ट टॉप आहे. यामध्ये M to XXL मध्ये साईज अवेलेबल आहे. प्युअर कॉटन मध्ये. त्यात हा एक पॅटर्न आहे. भरपूर असे पॅटर्न आहे. नॉर्मल असे सुंदर असे कलर प्रिंट जाणार नाही याची गॅरंटी आहे. प्युअर कॉटन मध्ये 28 हाईट असणार आहे, कव्हर होणार.
नंबर सांगा आपला.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9326813090. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता.
हाँ, हमारे पास ये जयपुरी ज्वेलरी है. ये 100 रुपीज़ से स्टार्ट है. एंड सबका अलग अलग प्राइस है. ये 110 एंड थोड़ा हैवी में जाएंगे तो आपको 395 में मिलेगा. और ये माला है, 200 रुपीज़ में इसका प्राइस है. एंड ये थोड़ा हैवी, उससे भी हैवी जाएंगे तो आप ये 1850 में पड़ेगा आपको.
हैवी है. अच्छा, हैवी कलेक्शन.
यस, और ये विथ इयरिंग्स आपको 200 में है ये भी.
अच्छा, और इधर ये सेट भी है ना?
यस.
इयरिंग है और सेट है.
यस, और ये थोड़ा अलग स्टाइल में है, ये 500 रुपीज में है ये.
कितने का है? 500 रुपीज.
हाँ जी.
आपका कोई नंबर आप बता सकते हो?
मोबाइल नंबर मैं 9836952378 9.
हाँ.
Okay.
Stall number 5 आहे.
Yes.
नमस्कार दादा, आपल्याकडे काय कलेक्शन आहे, काय आहे?
डेट्स चॉकलेट्स हैं, ड्राई फ्रूट्स हैं, मुसली हैं।
अच्छा, ड्रायफ्रुट्स आहे, मुसलीस आहे. कशी आहे मुसली?
हाँ, यस, ये 500 ग्राम है, 350 रुपीज़ का।
350 रुपीज.
यस, हाँ, छोटा भी आ जाएगा।
इसमें छोटा पैकेट भी आता है?
और केक्स हैं, अलग फ्लेवर के, पिस्ता है, डार्क फ्लेवर है, मिल्क मिल्क फ्लेवर है, खजूर है, जंबो साइज है।
अच्छा, केक्स है. अच्छा, खजूर है. अच्छा, मेजूल है क्या?
नहीं, ये कलमी है।
कलमी है, कलमी.
यस यस यस, ये भी, ये नॉर्मल है, नॉर्मल वाला भी है।
अच्छा, मुंह में डालते ही मेल्ट हो जाता है. हाँ, बराबर बराबर. पूरा ड्राई फ्रूट्स है, ड्राई नट्स है, हेल्दी है.
ब्रांड का नाम है rich nuts and dry fruits.
अच्छा, रिच नट्स एंड चॉकलेट्स.
और ये चॉकलेट्स होममेड है, ये सब मेरे बने हुए हैं।
आपका नंबर बोलो. ये आपने बनाए हुए हैं.
यस, 9970304775, Dinesh.
अच्छा, आपका नंबर बोलो दादा.
ती होम केअरचे प्रॉडक्ट्स आहेत.
हे होम केअरचे प्रोडक्ट आहे.
इको फ्रेंडली आहेत सगळे. म्हणजे कपड्यांचं आहे, डिशवॉश आहे, हँडवॉश आहे, याचं आहे फ्लोअर.
अच्छा, आणि काय प्राइस रेंज आहे यांची?
प्राईस वेगवेगळी आहे. ही आहे आता हे 220ला 1 लिटर आहे.
अच्छा,
हे 130ला आहे.
आणि इकडे हे काय?
हे परफ्यूम आहेत, फॅब्रिक परफ्यूम.
परफ्युम्स आहेत. अच्छा अच्छा,
फुलांची आहेत. ही युनिसेक्स आहे.
हे युनिसेक्स आहे, युनिव्हर्सल आहे. अच्छा, आणि इथे आय मार्क्स आहे बघा बघा.
आय मास्क आहे. मसाजर पण आहे.
आणि अच्छा, मसाजर सुद्धा आहे बघा, हे बघा.
अगरबत्ती आहे, बॉडी मसाजर आहे. बॉडी मसाजर हा 2000.
कितीला हा? 2000.
हँडी आहे एकदम.
अच्छा, म्हणजे तुम्ही डिस्काउंट दिले.
हा, आम्ही डिस्काउंट.
हा, हे बघा.
हा बघा, एकदम हँडी आहे
बघा बघा. खूपच सुंदर, चार्जेबल.
आणि चार्जेबल.
आणि हे उदबत्त्या कशा?
त्या 100, 100 ग्रॅम, 130, 100 ग्रॅमचे 100 ग्रॅमची पाकिट.
आणि इकडे आत्ता आहे.
भरपूर व्हरायटी.
अच्छा अच्छा,
हे पण फुलांची म्हणजे ब्रह्मकमळ, सोनचाफा, सोनटक्का,
अरे वा, वेगवेगळे वेगवेगळे. अच्छा
हे हेअर फ्रेशनर आहेत. हा आहे तो सेफ्रॉन चंदन आहे.
अच्छा अच्छा, खूप छान.
आणि म्हणजे हे 9819954174.
आपला नंबर सांगा ना ताई. ताई, तुमच्याकडे काय आहे?
माझ्याकडे ना सगळं बीड्सचं कलेक्शन आहे. सीड बीड्स, केमिकल बीड्स आहेत, मार्बल बीड्स आहे, ग्लास बीड्स आहेत.
अच्छा. हम्म.
हे सीड बीड्स आहेत, हे मार्बल बीड्स आहेत आणि हे कॉपर कलेक्शन आहे सगळं 1 ग्रॅमचं.
अच्छा, आणि काय प्राइस रेंज स्टार्ट होते?
हे याची सगळी 1500 पासून स्टार्ट होते कॉपरमध्ये. गॅरंटी आहे, 6 मंथ्स वॉरंटी, पण चांगलं राहतं पॉलिश आणि परत रिपॉलिश करू शकतात तुम्ही.
अच्छा, अरे वा.
लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट आहे.
आपला नंबर सांगा ना.
9619391859.
काय कलेक्शन आहे ताई आपल्याकडे?
बेसिकली आपल्याकडे ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहे, पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिने.
ट्रेडिशनल जे दागिने कोणकोणते प्रकार आहेत?
जसं की तन्मणी, लॉंग तन्मणी आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे. चिंचपेटी आहे, भरलेली चिंचपेटी, तीन पदरी चिंचपेटी, सात पदरी आणि भरपूर सारे हँडमेड ज्वेलरी सुद्धा आपल्याकडे आहे, जसं की ही हँडमेड नथ. आपण क्लासेसही कंडक्ट करतो, जर कोणाला क्लासेस शिकायचे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतो.
अरे वा, सुंदर. आणि त्यानंतर बँगल्स आहेत काय?
आपल्याकडे पारंपरिक तोडे सुद्धा आहेत, मोती तोडे. ते तुम्ही चिंचपेटी, तन्मणी आणि तोडे असं एक पेअर करू शकता.
अच्छा, आणि इकडे हे जर्मन सिल्वर आहे का?
जर्मन सिल्वर ज्वेलरी आपल्याकडे, झुमके, छोटे छोटे कानातले, असे वेगवेगळे प्रकार आहेत.
आणि नेकपीस कसा?
नेकपीस 799 ला आहे हा. 999 ला. 9321994335 वर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्यांना काही क्लासेस शिकायचे आहेत किंवा आपल्याकडे starting basic to advance classes आपण कंडक्ट करतो, त्यात आपण सर्व ज्वेलरी कव्हर करतो.
माझ्याकडे हे सगळे आपलं रिफ्रेशिंग सोडा आहे फ्रूट फ्लेवरमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला आहे ना 12 ते 13 पद्धतीचे फ्लेवर सोडा येतात फ्रुट्सचे, जसं pineapple, blueberry, orange, mango, green apple.
हे ready to drink आहे?
हे रेडी टू ड्रिंक आहे. आपण डायरेक्ट इथे कस्टमर्सला सर्व करतो हे रेडी टू ड्रिंक.
कितीला पडते हे?
तर हे फक्त 40 रुपयाला रेडी टू सर्व आहे. जसं मोहितो बाहेर गेला तर 75 ते 100च्या रेटमध्ये आहे. तसेच हे सेम फ्लेवर तुम्हाला इथे 40 रुपीजला रिझनेबल प्राइसमध्ये मिळतात.
अच्छा अच्छा वा. आणि आपण ऑर्डर वगैरे घेता का असं लमसम मध्ये आले तर?
Thank you. हो, आम्ही ह्याच्या ऑर्डर्स घेतो. काही पार्टीजला किंवा लग्नामध्ये वगैरे हे स्टॉल्स हवे असतील तर आम्ही प्रोव्हाइड करतो. त्या व्यतिरिक्त कोणाला सेलिंगसाठी पण हे प्रोडक्ट हवं असेल तर आम्ही प्रोव्हाइड करतो. त्यासाठी तुम्ही मला माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 8433961009 आणि महालक्ष्मी रिफ्रेशिंग सोडा आणि स्नॅक्स म्हणून आपल्या याचं नाव आहे, तर तुम्ही नक्की कॉल करा. Thank you.
खूप छान.
टपरवेअरचे सगळे प्रोडक्ट आहे. Air tight, liquid tight tiffin आहेत. ह्याच्यामध्ये भाजीचा तेल रसा बाहेर येत नाही. हे आयसोडिओ चपातीचा कंटेनर आहे. 4-5 तास गरम राहू शकतात चपाती.
कितीला?
हे टिफिन आहेत.
हा कितीला?
हा, याचे 830 रुपये प्राइस आहे. ऑफर प्राइस 830 रुपये आहे. हे पाण्याच्या बॉटल आहे. हे तेलाचं कंटेनर आहे आणि हे टिफिन बॉक्स आहेत. हे टिफिन बॉक्स आहे. हे पाण्याचं आहे. हे सर्व अर्धा किलो पासून 24 किलो पर्यंतचे आमच्याकडे कडधान्य ठेवायचे कंटेनर आहे. फ्रीजचे कंटेनर आहे. फ्रीजरचे कंटेनर आहे. नंबर 9867740474.
माझं नाव ममता कांबळे. आपला सेवन कॅन्डल्स नावाचा ब्रँड आहे. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या होममेड कॅन्डल्स आहेत. आपण काजू कतलीपासून स्टार्ट करूया. आपल्याकडे काजू कतली आहे, ही आपल्याकडे 20 रुपयापासून स्टार्टिंग होते. परत आपल्याकडे लाडू मोदक आहेत, हे आपल्याकडे 40 रुपयापासून स्टार्टिंग होतात. म्हणजे अगरबत्तीला हा रिप्लेसमेंट आहे. फ्लोटिंगमध्ये आपल्याकडे मोगरा आहे, हे पाण्यात सुद्धा लावू शकता तुम्ही. परत आपल्याकडे मिक्स हवेत आपल्याला डेकोरेशनसाठी, हे पण सेंटेड आहेत. हे मिक्स कॅन्डल्स आहेत, म्हणजे आपण क्रॅकर लावतो त्याच्याऐवजी तुम्ही साईड केकच्या साईडला हे लावू शकता. आपल्याकडे आहे चहा कॅन्डल.
हा, पार्लेजी.
पार्लेजी चहा कॅन्डल आहे आपल्याकडे.
आठवण.
परत आपल्याला रोजमध्ये आपल्याला एकाच जारमध्ये आपल्याला तीन फ्रेग्रन्स मिळतात. परत आपल्याकडे कॉफी आहे, कॉफी लाटे कॅन्डल आहे, हे 10 तास आरामात जातं. आईस्क्रीम कॅन्डल्स हवेत कोणाला तर आईस्क्रीम कॅन्डल्स सुद्धा आहेत आपल्याकडे. परत लव्हेंडर आहे, lavender plus coffee lavender latte candle आहे. परत चॉकलेटमध्ये आपल्याकडे कॅन्डल्स आहेत. चॉकलेट आता व्हॅलेंटाईन डेसाठी आपण चॉकलेट फ्रेग्रन्समध्ये कॅन्डल्स काढलेले आहेत. परत आपल्याला मिनी जार हवेत, आपल्याला मी टाईम हवा आहे, सकाळी आपण योगासन किंवा ध्यान करतो तेव्हा तुम्ही हे मिनी जार आपले लावू शकता. हे 4 ते 5 तास आरामात जातात. परत आपल्याकडे गिफ्टिंगसाठी सुद्धा आयटम आहेत. एकाच बाउलमध्ये तुम्हाला दोन फ्रेग्रन्स मिळतील. वुडनमध्ये हवेत, वुडनमध्ये सुद्धा आहेत. होममेड सोप्स आहेत ऑरेंज आणि नीममध्ये. परत आपले डांबर गोळ्यांना सुद्धा रिप्लेसमेंट आहे. हे कपाटातही ठेवू शकता तुम्ही आणि एक महिना आरामात जातं एक पॅकेट. कॅन्डलच आहे. हे शोपीस म्हणून तुम्ही 5 ते 6 महिने, हा 5 ते 6 महिने आरामात ठेवू शकता.
अच्छा, कॅन्डल. खूप छान दिसतं वेगळं.
त्याच्यानंतर लावून द्या. हे ट्री पण आहेत आपल्याकडे.
आपला नंबर सांगा ना आपला.
माझा नंबर आहे 9511661024. तसंच आपल्याकडे आहे अँटीटॅनिक स्टेनलेस स्टील ज्वेलरी आहे, 1 इयर वॉरंटी आपल्याकडे. पेंडल्स आहेत, परत इयरिंग्स आहेत आपल्याकडे. सगळे आपले कोरियन्स इयरिंग्स आहेत. ऍडजस्टेबल आपल्याकडे ब्रेसलेट प्लस इयरिंग रिंग आहे. परत हे पण ब्रेसलेट आहेत आपल्याकडे आणि सगळ्यावर 1 इयर वॉरंटी आहे की कलर वगैरे काही जाणार नाही.
Thank you. Stall number L4 आहे. नमस्कार ताई, आपल्याकडे काय काय घेऊन आलात आपण?
नमस्कार. माझ्याकडे गव्हाचे बिस्किट आहेत, घरी बनवलेले. तुपातले.
हेल्दी?
हा, हेल्दी.
म्हणजे मिलेटचे प्रकार आहेत.
हा.
मग कोणकोणत्या प्रकारचे बिस्किट आहेत आपल्याकडे?
माझ्याकडे गव्हापासून नमकीनचे बनवलेले आहेत गव्हाचे बिस्किट. गहू गुळाचे बिस्किट आहेत. हे साखरेपासून बनवलेले गव्हाचे बिस्किट आहेत. नाचणीचे बिस्किट आहेत. आणि हे डाएट चिवडा, हे घरीच बनवलेले आहेत, होममेड पोह्याचं आणि हे.
अच्छा, आणि यांचे काय किमती आहेत?
नाचणीची आहेत त्याची किंमत आहे 130. याची 110 आहे गव्हाच्या बिस्किटांची. गुळाच्या बिस्किटांची पण 130 आहे, नमकीनची पण 110 आहे.
वा, आणि हे सर्व जर ऑनलाईन हवं असेल तर आपण ऑनलाईन करता डिलिव्हरी?
हो, ऑनलाईन डिलिव्हरी करतो आम्ही.
आपला नंबर सांगू शकाल?
माझा नंबर आहे 7400478550.
Thank you. Stall number आहे L3. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव सेजल आहे. माझ्या ब्रँडचं नाव मस्त वस्त्र आहे. माझ्याकडे असे तुम्हाला शॉर्ट कुर्तीज मिळतील जयपुरी कॉटन मध्ये, 350 पासून चालू होतात. वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, वेगवेगळे साईजेस अवेलेबल आहेत M to XXL मध्ये. हे असे कॉलर पॅटर्न आहे. त्याच्यानंतर समरसाठी असे फ्लोरल प्रिंट मध्ये सुद्धा शॉर्ट कुर्तीज आहेत. त्याच्यानंतर असे लॉंग कुर्तीज तुम्हाला कॉलर पॅटर्न विथ बेल्ट येतील. हे 750 ला आहेत माझ्याकडे. त्याच्यानंतर हे असे रेग्युलर यूज मधले कुर्तीज आहेत आपले, डेली वेअर 500 ला आहेत.
सुंदर.
हे असे ड्रेसेस आहेत माझ्याकडे 1200 पासून 2000च्या रेंजमध्ये आहेत. माझ्याकडे XXXL, XXL, 4XL पर्यंत शॉर्ट कुर्तीज मिळून जाते.
सर्व साईज उपलब्ध आहे. वा. आणि आपला नंबर सांगा ना.
Thank you. माझा 8591812024. Thank you.
Tejal fashion hub.
Tejal fashion.
नमस्कार.
हॅलो, नमस्कार. माझं नाव तेजल दमरेओजा. माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या कुर्तीज आहेत, कॉट सेट्स आहेत, पूर्ण सेट पण आपल्याकडे अवेलेबल आहे. 300 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. कॉट सेट पण 600 पासून अवेलेबल आहेत आपल्याकडे. शॉर्ट कुर्तीज वगैरे पण आहेत आपल्याकडे अवेलेबल. कुर्ती आहे मल फॅब्रिकमध्ये, मल कॉटन मध्ये कुर्ती आहे. खूप सुंदर वी नेक मध्ये पॅटर्न आहे याचा. प्राइस 600 आहे. आज ऑफरला तुम्हाला 500लाच मिळून जाईल.
अच्छा, ऑफर डिस्काउंट सुद्धा available आहे.
ओके, डिस्काउंट पण आहे आपल्याकडे.
आपला नंबर सांगा ना.
माझा नंबर आहे 7397905577.
स्टॉल नंबर 10. नमस्कार ताई, आपल्याकडे काय कलेक्शन आहे?
माझ्याकडे सगळं रेडीमेड ड्रेस मध्ये आहे.
अच्छा, रेडीमेड ड्रेस आहे.
हो, पूर्ण रेडीमेड ड्रेस मध्ये 3 piece, 2 piece, 1 piece सगळं आहे. त्याच्यामध्ये पार्टी वेअर कलेक्शन सुद्धा मिळणार आहे. हे पार्टी वेअर मध्ये सुंदर असं रोमन सिमर मध्ये विथ हँडचा टचअप दिलेला आहे. छान असा डिजिटलचा दुपट्टा जाणार आहे, विथ पॅन्ट येणार आहे. सिमर मध्ये पॅन्ट.
आणि हा कितीला आहे?
याची प्राइस असणार आहे 1700 रुपये.
1700 रुपये.
सुंदर पीस येणार आहे, विथ लाइनिंग जाणार आहे. छान असं क्रेपचं लाइनिंग येणार आहे. सुंदर पीस आहे. असे पार्टी वेअर्स वेगवेगळ्या साईज मध्ये तुम्हाला मिळणार आहेत. 3XL पर्यंत साईज आपल्याकडे अवेलेबल आहे पार्टी वेअर मध्ये.
सुंदर. आणि सगळ्या साईज उपलब्ध आहे.
हो, आणि कॉटन मध्ये 5XL पर्यंत अवेलेबल आहेत.
Available.
Cotton मध्ये सुद्धा आपल्याकडे असे ड्रेस अवेलेबल आहेत 3 पीस मध्ये, जे डेली वेअरिंग साठी तुम्ही युज करू शकता.
वा. आपला नंबर सांगा.
9594682040.
R11 number stall आहे. नमस्कार ताई, आपल्याकडे काय कलेक्शन आहे?
नमस्कार, माझं नाव दीप्ती गोंधळेकर, मी ठाण्याला राहते. माझ्याकडे बेडशीट्स आहेत, प्युअर कॉटन जयपुरी बेडशीट्स आहेत. सिंगल आहेत, डबल आहेत, नुसते पिलो कवर्स आहेत. सिंगल बेडशीट विथ पिलोवाले आहेत, विदाऊट पिलोवाले आहेत. 200 पासून सुरुवात आहे, 200, 250 आणि डबल बेडशीट.
फक्त 200?
हो.
अरे वा.
सिंगल बेडशीट 200 पासून सुरुवात आहे, डबल बेडशीट 500 पासून सुरुवात आहे.
अच्छा, डबल बेडशीट मध्ये पिलो कव्हर सुद्धा
हा, डबल बेडशीट मध्ये 2 पिलो कव्हर येणार, सिंगल बेडशीट मध्ये 1 पिलो कव्हर येणार.
एक पिलो कव्हर.
तर प्युअर कॉटन बेडशीट्स आहेत.
आणि प्राइस खूप रिझनेबल आहे.
हो, प्राइस एकदम रिझनेबल आहे.
पॉकेट फ्रेंडली. बरोबर. आणि आपण ऑनलाईन सुद्धा करता?
हो, ऑर्डर असेल तसं हे करून WhatsApp 9112753109.
आपला नंबर सांगा. L11 number stall आहे. नमस्कार ताई, आता गुढीपाडवा येते, होळी येते, त्यानिमित्ताने बरंच काही पाहायला मिळते आपल्याकडे.
नमस्कार.
उज्ज्वल नक्षी.
हो, हे आमच्याकडे सर्व हँडमेड आहेत, बनवलेलं घरी.
अच्छा.
त्याच्यात तुम्हाला छोट्यापासून किचन पासून आहेत, वेणी आहेत, परत रुखवतीसाठी तुम्हाला लागणारे तोरण, रुमाल, हे आमचे 350 पासून सर्व स्टार्टिंग आहे.
अच्छा.
परत कलश जे आहे, जे तुम्ही कलशाची पूजा करताना जे कमळ कळश म्हणून आहे ते आहे, ते 150ची स्टार्टिंग आहे रेंज.
अच्छा.
परत
समय.
समई रांगोळी आहे, ते 300 रुपये जोडी आहेत, ते दोन पीस येणार.
अच्छा. वा.
परत श्री स्वामी समर्थ, याच्यात जे लिहून श्री स्वामी समर्थ, शुभ लाभ, सुस्वागतम, फुल साईजचे तोरण, अशा व्हरायटी, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत.
हा. बरोबर.
तुम्हाला शॉल पाहिजे तर शॉल.
शॉल सुद्धा अवेलेबल आहे.
हां, अवेलेबल आहेत आणि आम्ही कस्टमाइज करून देतो. तुम्हाला हवं त्या साईजमध्ये, हवे त्या कलरमध्ये आम्ही प्रोव्हाइड करू, पण एक टाइम लिमिट असेल.
अच्छा. आणि रुखवातीची ऑर्डर सुद्धा घेता का तुम्ही?
हां, आम्ही रुखवतीची ऑर्डर सुद्धा घेतो.
अच्छा, आपला नंबर सांगा.
8097993252.
Thank you ताई.
Welcome.
L2 stall number आहे. नमस्कार ताई.
हॅलो, नमस्ते. माझं नाव आहे सृष्टी ठीक. माझं कलेक्शनचं नाव आहे नवलाई कलेक्शन. सो तुम्ही बघू शकता, माझ्याकडे भरपूर डिफरंट कलरचं कलेक्शन आहे. सो मी आता हेअर मध्ये तुम्हाला युनिक कलेक्शन दाखवते. हे एक युनिक पॅटर्न मध्ये आलेलं आहे. ओके, आपल्याला हेअरस्टाईलची गरज लागणार नाही. हे वाला सुंदर असं हेअर बो आपण म्हणू शकतो.
खूपच सुंदर आहे.
हा, ह्याच्यामध्ये अजून एक पॅटर्न आहे जे फ्रिल, हेअर फ्रिल मध्ये भरपूर ट्रेंडिंग मध्ये हे चालणार आहे. सो हे फ्रिल, हेअर फ्रिल मध्ये येतं. आपण ह्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे यूज करून भरपूर प्रकारच्या हेअरस्टाईल करू शकतो. जशी मी तुम्हाला एक सिम्पल अँड सोबर आता एक हेअरस्टाईल दाखवते. सो बघा, एक 2 ते 3 मिनिटात आपली सुंदर हेअरस्टाईल तयार झालेली आहे. सो त्यानंतर तुम्ही अशी देखील सुद्धा ह्याची हेअरस्टाईल करू शकता. ओके, असं एक सिम्पल पॅटर्न मध्ये तुम्ही हे हेअरस्टाईल करू शकता.
अरे वा, छान.
ओके, सो हेअर ॲसेसरीज मध्ये आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे आणि युनिक पॅटर्न म्हणाला तर एक हे ज्वेलरी ऑर्गनायझर आहे. ओके, ह्याच्यामध्ये आपण इयरिंग्स, फिंगर रिंग्स, भरपूर टाईपचे हे पॅटर्न ह्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. ओके, जर तुम्ही ह्याच्यामध्ये बघा तर खण बॅग अशा टाईपचे सुद्धा बॅग अगदी 50 रुपये, 40 रुपयापासून सुरुवात आहे. सो अजून एक युनिक पॅटर्न दाखवायचं म्हणजे हे एक व्हाईट मेटल मध्ये एक नवीन पॅटर्न आलेला आहे. आपण देवासमोर नैवेद्य दाखवतो, सो त्यासाठी एक सुंदर ऑप्शन आहे, एक स्मॉल आणि बिग मध्ये असतं.
बरोबर. नैवेद्याची वाटी.
हा, नैवेद्याची वाटी आणि हे काळं पडत नाही आपण यूज केलो. तसंच आपल्याकडे इयर कप सुद्धा अवेलेबल आहेत. प्राइस फक्त याची असणार आहे 130 पासून इयर कप सुरू आहेत. ओके, जर तुम्ही फॅन्सी मध्ये बघितलात तर गजरा हार, बकुळी हार ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर पॅटर्न अवेलेबल आहेत. आणि एक युनिक पॅटर्न तुम्हाला दाखवते, ते भरपूर ऑनलाईन मी सेल केलेलं आहे. आपले लाईव्ह सुद्धा असतात. ओके, लाईव्ह वरती तुम्ही ऑनलाईन सुद्धा बुकिंग करू शकता. सो हे एक सुंदर भरपूर ट्रेंड असणारं, भरपूर रनिंग असणारं, हे ऑनलाईन मध्ये भरपूर सेल होणारं हे एक ज्वेलरी आहे. सो तुम्ही ऑनलाईन सुद्धा ह्याच्यामध्ये बुक करू शकता. बँगल्स मध्ये बघितलं तर हे सुंदर सुंदर बँगल्सचे पॅटर्न आहे. हे वाला एक सुंदर असं गजरा बँगल्स असं म्हणतात. सो इथे सुद्धा भरपूर युनिक पॅटर्न इथे लावलेले आहेत. बॅग मध्ये सुद्धा भरपूर कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. जूट बॅग मध्ये सुद्धा, शॉपिंग बॅग मध्ये आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे. सो तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. माझा बुकिंग नंबर आहे 8657858371. तुम्हाला अगदी कुरिअर कोणत्याही सिटीमध्ये कुरिअर तुम्हाला मिळून जाईल.
हॅलो, मी पल्लवी आणि माझा स्टॉल नंबर आहे L1. तर माझ्याकडे सगळे कॉटन नाईटीज आहेत. तर असे मग तुम्हाला लाईट कलर्स हवे तर लाईट कलर्स आणि सुंदर सुंदर फॅन्सी नाईटीज मिळतील. त्यामध्ये शॉर्ट नाईटीज आहेत आणि असे कलमकारी नाईटीज पण मिळतील आणि सगळे पॉकेट फ्रेंडली आहे. रेट खूप रिझनेबल आहे. स्टार्टिंग रेट 200 पासून आपल्याकडे 750, 800 पर्यंत छान छान कलेक्शन आहे. तर नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा.
आणि कितीपासून स्टार्टिंग होते म्हणाला?
माझ्याकडे स्टार्टिंग बघा 200ला आहे. 200ची पण एक पीस तुम्हाला खोलून दाखवते. हा 200ला आहे.
वा, छान.
स्टार्टिंग 200 आहे, बाकी घ्याल तसे वेगवेगळे रेंज आहे.
आपला नंबर सांगा ना ताई.
8108637679.
Thank you ताई.
ट्रेंडी थ्रेड्स है. I am based out of Goregaon. हमारे पास किड्स क्लोथिंग है फ्रॉम 0 मंथ्स टू 16 इयर्स तक. तो ऐसे नाइट सूट्स है मिनियन में, ये फ्रॉक्स है, राइट. फिर ऐसे पेपा पिग में ट्रेंडी डिजाइन में ये कॉर्सेट्स है, फुल कॉर्सेट्स है, फिर हाफ कॉर्सेट्स है, ये सेट्स है, फिर ये लेगिंग्स है, ट्रैक पैंट्स है. ये सारी जो है वो रेंज है फ्रॉम 250 टू 450.
अच्छा, एकदम रिजनेबल.
या ऑल यस, 250 टू 450 है एंड ऑल साइजेस है. आप देख सकते हो डंगरीज, नाइट सूट्स यहाँ पे भी है पूरा, राइट. किड्स है, इन्फेंट है,
न्यू बॉर्न बेबी से भी
new born babies, yes, new born babies rompers वगैरह भी है.
अच्छा, सुंदर. आपका नंबर बोलो.
9016532323. We ship all over India.
Thank you.
ये कातन सिल्क के ऊपर है. ये आपका कलकत्ता कातन सिल्क है. ये आपका गोल्डन सिल्वर जरी के ऊपर आ रहा है. ये आपका पल्ला पोर्शन है, ये आपका बीती पोर्शन है और ये आपका ऑल ओवर बॉडी में छोटा छोटा बूटी आएगा. इसका प्राइस 1950 में 10% डिस्काउंट सब में अवेलेबल.
अच्छा, आपके पास स्टार्टिंग कितने से होता है?
स्टार्टिंग 650, 700 से स्टार्ट है और 2800, 3000 तक का रेंज है.
वाह, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be Indian. Bye.